परंडा तालुका प्रतिनिधी गोपाळ शिंदे. वैराग येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या पदयात्रेत मराठा समाजाचे आनंद काशीद यांच्यासह समाज बांधवांचा सहभाग. मराठा आणि बौद्ध समाजाने एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात सामाजिक बदल करण्याची गरज आज खऱ्या अर्थाने आहे आणि त्या दिशेने प्रत्येकाने प्रयत्न करणं आवश्यक आहे. बौद्ध समाज हा विचाराने कितीतरी पुढे आहे, त्या समाजाचे अनुकरण मराठ्यांनी केलं पाहिजे आणि आपल्या वैचारिक बांधिलकीमध्ये आपण स्वतःला झोकून दिलं पाहिजे असा विचार त्यावेळी आनंद काशीद यांनी वैराग येथील पदयात्रेवेळी व्यक्त केला आहे. जयंतीनिमित्त निघालेल्या पदयात्रेत मराठा समाजाचे आनंद काशीद यांच्यासह समाज बांधवांचा सहभाग. मराठा आणि बौद्ध समाजाने एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात सामाजिक बदल करण्याची गरज आज खऱ्या अर्थाने आहे आणि त्या दिशेने प्रत्येकाने प्रयत्न करणं आवश्यक आहे. बौद्ध समाज हा विचाराने कितीतरी पुढे आहे, त्या समाजाचे अनुकरण मराठ्यांनी केलं पाहिजे आणि आपल्या वैचारिक बांधिलकी.